नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. yt फॅमिली, तुम्हाला पण कधी कधी जेवण बनवण्याचा फार कंटाळा येतो का? मला तर खूप कंटाळा येतो काही काही वेळेस जेवण बनवण्याचा. अशा वेळेस मी काय करते माहिती आहे का, छान असं पिठलं भात बनवते. काल पण मला जेवण बनवण्याचा खूप कंटाळा आला होता, पण भूक तर खूप लागली होती, म्हणून मी नेहमीपेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने काल पिठलं बनवलेलं होतं. भात पण त्याच्यासोबत बनवला होता. आणि एक सांगू का, पिठलं भात अवघ्या दहा मिनिटांमध्ये होतो पहा. तर काल मी कशा पद्धतीने पिठलं बनवलं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्याकडे हिरव्या मिरचीतली कांद्याच्या पातीची चटणी केलेली होती, तसेच कसुरी मेथीसुद्धा होती. ओली मेथी नव्हती तर कसुरी मेथी होती. पण पिठलं तर मला खूप खावंसं वाटत होतं, झणझणीत असं. मग काय केलं, कांद्याच्या पातीची चटणी आणि कसुरी मेथी घालून गरमागरम झणझणीत असं पिठलं केलं. एक सांगू का, दहा मिनिटांमध्ये हे पिठलं भात तयार झालं पहा. जर तुम्हाला पण हे कांद्याच्या पातीची चटणी आणि कसुरी मेथी घालून बनवलेलं हे झणझणीत असं हे पिठलं शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, मंगळवार आहे आज आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. गॅस चालू केला, फुल गॅस केला, गॅसवरती कढई चांगली अशी तापून दिली. नंतर त्यामध्ये तेल ॲड केलं शेंगदाण्याचं. शेंगदाण्याचं तेल घातल्याच्या नंतर तेलसुद्धा चांगलं असं तापून दिलं, गॅस बारीक केला. फोडणीला यामध्ये जिरं तसेच लवंगी लाल सुकी मिरची, उभा कट केलेला कांदा घालून दोन मिनटं परतून घेतलं. आता ह्यामध्ये ही कांदा पातीची चटणी घातली. ह्या कांदा पातीच्या चटणीमध्ये हिरवी मिरची, धणे, जिरे, कांद्याची पात, कोथिंबीर असं सर्व मिळून ही कांद्याच्या पातीची चटणी तयार केलेली आहे. ही चटणी यामध्ये घातली फोडणीला आणि दोन ते तीन मिनटं पुन्हा परतून घेतलं. आता यामध्ये चार टेबलस्पून कसुरी मेथी घातली. कसुरी मेथी घातल्याच्या नंतर पुन्हा हा मसाला छान परतून घेतला दोन ते तीन मिनटं. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीसाठी मीठ, हळद घालायची आहे. हळद थोडीशी कमीच घालायची, यामध्ये जास्त हळद घालायची नाहीये. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हळद जास्त घातली तरी चालेल, पण ह्या पिठल्यासाठी हळद थोडीशी कमीच घालायची. हे मसाल्याचं मिश्रण सर्व चांगलं परतून घेतलं तेलामध्ये. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घातल्यानंतर तेलामध्ये हे बेसन दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि यामध्ये दीड ग्लास उकळतं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा.
दीड ग्लास उकळतं पाणी या बेसनमध्ये घातल्यानंतर बेसन एकजीव करायचं आहे आणि ह्या पिठल्याला उकळी येऊन द्यायची आहे. पिठल्याला उकळी आल्याच्या नंतर झाकण ठेवायचं, झाकणावरती पाणी घालायचं आहे आणि दणदणीत असं हे झाकण ठेवून पिठलं पाच मिनटं शिजवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर पिठल्यावरचं झाकण काढायचं. पहा मस्त अशी दणदणीत उकळी आलेली आहे छान. हा हा मस्तच असं पिठलं झालेलं आहे. आता हे पिठलं आपलं खमंग असं तयार झालेलं आहे, स्वादिष्ट पिठलं. आता ह्याच्यावरती हिरवीगार छान अशी कोथिंबीर पेरायची आहे. हिरवीगार छान कोथिंबीर पेरल्याच्या नंतर हे पिठलं हलवून घ्यायचं आहे. काळजी करू नका, अशा पद्धतीने जर तुम्ही पिठलं केलं ना तर अजिबात पिठलं खाली लागणार नाही, व्यवस्थित छान असं पिठलं होतं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि गरमागरम भातासोबत हे पिठलं सर्व करायचं आहे. एक सांगू का, हे, हे जे पिठलं आहे ना, हे पिठलं आंबे मोहर तांदूळाचा जो आपण भात बनवतो ना त्याच्यासोबत जर सर्व केला ना गरमागरम, आहा मस्तच होतं. पहा खूपच छान होतं, सुंदर होतं. अशा पद्धतीने मी काल कांद्याची चटणी आणि कसुरी मेथी घालून झणझणीत असं गरमागरम कार पिठलं बनवलं होतं आणि आंबे मोहराच्या तांदूळापासून भात बनवला होता. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही कांदा पातीची चटणी आणि कसुरी मेथी घालून छान असं गरमागरम झणझणीत पिठलं करून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.
<laughs> गरम गरम.
yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.